नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. कोणत्याही परिस्थितीमध्ये येती विधानसभा दोन हजार एकोणतीसची आपल्याला स्वबळावर लढवायची आहे. त्यासाठी कुबड्यांची गरज नाही, म्हणजे अर्थात eknathshinde यांची गरज नाही आणि ajitpawar यांची गरज नाही, असा उच्चरावात इशारा केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी दिलेला. आता तपोवनात साधुग्राम उभं करायचं, त्यासाठी हट्टाला पेटलेल्या भारतीय जनता पार्टीची मोठी अडचण झालेली आहे. कारण की eknathshinde यांच्या शिवसेनेने विरोध केलेला आहे आणि ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने विरोध केलेला आहे. आता एकीकडे धार्मिक संकट आहे, साधूंना नाराज कसं करायचंय? दर बारा वर्षानंतर जो सिंहस्थ कुंभमेळा नाशिकमध्ये भरतो तर तपोवनातच साधूंचा निवास असावा अशी प्रथा आहे. आता या वेळेला नको त्या पद्धतीने ठेकेदारी ही तिथं आणली गेली. प्रदर्शनी हॉल वगैरे सगळं दोनशे वीस कोटींचं टेंडर काढण्यात आलं आणि तब्बल अठराशेच्या वर झाडं तोडून ती इतरत्र इतरत्र लावायचं नाटक रचण्यात आलं. त्याला पर्यावरणवाद्यांनी तर विरोध केलाच, आता राजकारण्यांनी विरोध केलेला आहे. त्याच्यामुळे एकीकडे राजकीय संकट आहे आणि एकीकडे धार्मिक संकट आहे. आता नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्या दृष्टीने या दोन्ही कुबड्यांना नेमकं सांभाळायचं कसं असा प्रश्न मुख्यमंत्री devendrafadanvis आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासमोर उभा ठाकलेला आहे. आता कुंभमेळा मंत्री उपसमितीचे जे अध्यक्ष आहेत, ज्यांना संकटमोचक म्हटलं जातं, ते गिरीश महाजन नेमकं काय करणार, हे संकट कसं दूर करणार हे देखील आपल्याला बघायचं आहे. आता ही जी काही राजकीय कोंडी या दोन्ही कुबड्यांनी केलेली आहे ती कशी आहे आणि त्यावर कसा मार्ग निघू शकतो की निघू शकत नाही या संबंधी आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. बेल आयकॉनवर क्लिक करावं म्हणजे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. हे बघा, तटस्थ भूमिकेतून एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. आता बघा, हिंदू धर्माची पताका जणू आमच्या एकट्याच्याच खांद्यावर आहे अशा थाटामध्ये भारतीय जनता पार्टी वागत असते, तसं राजकारण होत असतं. इतर देखील पक्ष आहेत, आपापली विचारसरणीचा झेंडा खांद्यावर ठेवून राजकारण करणार आहे. आता विषय काय की तपोवन जे आहे, जिथं प्रभू रामचंद्र आणि सीतामाईचे पाय लागलेले आहेत, तिथं ते त्यांचा सहवास या तपोवनामध्ये राहिलेला आहे. मग त्यामुळं साधूंना सिंहस्थ कुंभमेळ्याच्या प्रसंगी तिथेच राहावं वाटतं. आता मग आपण जरा अलिशान पद्धतीने या साधूंची सोय करू या नादामध्ये मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी नेमलेली कुंभमेळा समिती आणि तिचे अध्यक्ष हे कामाला लागले, परंतु ते आता अडचणीत आलेले आहेत. आता बघा, पहिली गोष्ट, eknathshinde हे कोणत्या पद्धतीने आणि का नाराज आहेत हे काही नव्याने सांगण्याची गरज नाही. अगदी लोकसभा निवडणूक लक्षामध्ये घ्या, त्यावेळेला हेमंत गोडसेंची उमेदवारी किती काळानंतर जाहीर झाली हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर त्या ठिकाणी छगन भुजबळच असावेत असं केंद्रीय गृहमंत्री amitshah यांना वाटलं होतं आणि छगन भुजबळ मग त्या दृष्टीने आपलं राजकारण पुढे नेत होते. नंतर ते ajitpawar, प्रफुल्ल पटेल यांच्यावर देखील नाराज झाले आणि नंतर त्यांनी त्या इच्छुक उमेदवार लोकसभेचे याच्यातून माघार घेतली. त्याच्यानंतर आता आलेली नाशिक महानगरपालिका, आता त्यामध्ये आणि जसं भारतीय जनता पार्टीचं मूळ टार्गेट आहे की दोन हजार एकोणतीसची विधानसभा स्वबळावर, आता काय झालेलं आहे, eknathshinde यांचे जे मंत्री आहेत दादा भुसे यांना व्हायचं होतं पालकमंत्री आणि मग त्या पद्धतीने eknathshinde यांनी आग्रह धरला होता, हार्ड बार्गेनिंग सुरू केलं होतं आणि मग तिथं त्यावेळेला गिरीश महाजन यांचं नाव जाहीर झालं आणि ते जाहीर झाल्यानंतर प्रचंड नाराजी, क्षोभ उसळून आला शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदेच्या आणि मग ते पालकमंत्रीपद स्थगित करावं लागलं. मग आता त्याची भरपाई करायची कशी? आपलं तर नुकसान झालेलं आहे, आपलं उद्दिष्ट आहे सगळे कुंभमेळा व्यवस्थितपणे पार पाडणं आणि ते सगळं जे श्रेय हिंदुत्ववादी म्हणून ते मिळवणं, मग त्याच्यामध्ये ते श्रेय जर यांना मिळालं तर ते कसं काय? म्हणून गिरीश महाजन यांना काय केलं, कुंभमेळा मंत्री उपसमितीचं अध्यक्ष केलं आणि मग त्याच्यामध्ये बाकीचे हे दोन कुबड्यांचे दोन दोन मंत्री आणि पुन्हा आपले प्लस दोन मंत्री, म्हणजे कुंभमेळा समितीमध्ये देखील काय आलं, तीन जे मंत्री आहेत ते भारतीय जनता पार्टीचे. आता बघा त्याच्यामध्ये कोण कोण आहे, छगन भुजबळ आहेत, माणिकराव कोकाटे आहेत हे राष्ट्रवादीचे, दादा भुसे आणि उदय सामंत हे शिवसेनेचे आहेत आणि भाजपचे जयकुमार गोरे, जयकुमार गोरे नाही, जयकुमार रावल आणि शिवेंद्र राजे भोसले. आता त्या त्या खात्याशी संबंधित असल्यामुळे ते नेमलेले हा भाग वेगळा, परंतु हे जरा प्लस मध्ये राहिलं. मग आता कसं आहे की विचार घ्यायची काय गरज आहे? काल दादा भुसे यांनी ज्या पद्धतीने बोलून दाखवलं, विरोध केला की मंत्री उपसमितीमध्ये हे वृक्ष तोडणे वगैरे याच्यावर चर्चा झालेलीच नाही.
असं ते म्हटलेलं आहे. बरं, या मंत्री उपसमितीच्या बैठका किती झाल्या? एकच बैठक झाली. बाकी उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी घेतलेल्या बैठका वेगळ्या, मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी बैठका ज्या आतापर्यंत घेतल्या कुंभमेळ्याच्या तयारीच्या संदर्भात त्या वेगळ्या, असं सगळं वेगवेगळं आहे. आता नमामी गोदावरी, नमामी गंगेसारखं शुद्धीकरण करायचं आहे, प्रकल्प मोठा करायचा आहे म्हणून सगळं बळ कामाला लावलेलं आहे. परंतु हे राजकीय जे प्रदूषण आहे हे कसं दूर करणार महायुतीमधलं, हा खरा प्रश्न आहे. मग आता ajitpawar यांचे खास सेलिब्रिटी नेते अभिनेते सयाजी शिंदे देवराई त्यांनी स्थापन केलेली आहे की झाडांचं संरक्षण देण्यासाठी, आणि ते गेल्या अनेक वर्षांपासून अतिशय जीवाभावाने पोट तिडकीने प्रयत्न करत आहेत. अनेक प्रकल्प त्यांनी उभे केलेले आहेत. maharashtra मध्ये ते अग्रेसर आहेत. ते वाटेल त्या ठिकाणी जातात, झाडांचं संरक्षण कसं केलं पाहिजे, देवराई कशी उभी केली पाहिजे त्या पद्धतीने ते सांगतात. तसं ते नाशिकमध्ये पोहोचले आणि त्यांनी त्यांनी सांगितले की नाशिकचं फुफ्फुस आहे आणि तुम्ही साधूंना काय व्यवस्था करायची ती इतरत्र करू शकता, इथं झाडांची कत्तल कशासाठी करता? मग आता ज्या सयाजी शिंदे यांचा प्रवेश होणार म्हणून ajitpawar, प्रफुल्ल पटेल सगळ्यांनी काय केलं होतं, एक पत्रकार परिषद आयोजित केली होती त्यावेळेला. आणि लोकांना म्हणजे पत्रकारांना कळालं नाही की पत्रकार परिषद अचानक अशी काय काय घोषणा आता नवीन होणार आहे. एकतर हे फुटलेले आहेतच, अजून काय नवीन धक्का देणार आहे. तर सयाजी शिंदे यांचा प्रवेश याच्यासाठी ती पत्रकार परिषद होती. मग सयाजी शिंदे मधल्या काळामध्ये आपल्याला प्रचाराला उपयोगाला येतील वगैरे ते सगळं त्यांचं गणित असेल जे असेल, परंतु ते काही उपयोगाला आले नाहीत, हा भाग वेगळा. मग आता या सयाजी शिंदे यांनी वृक्षतोडीच्या संदर्भामध्ये जी भूमिका घेतलेली आहे त्याला अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा देऊन टाकला. म्हणजे पहिल्या कुबडीने घाव टाकला भारतीय जनता पार्टीवर. आणि फुले शाहू आंबेडकरांची आमची विचारसरणी आहे, अगदी मुस्लिमांना आरक्षण देण्यात यावं ही देखील आमची भूमिका आहे. मग आम्ही तुमचे कोण आहे? आम्ही तुमचे स्ट्रॅटेजिकल पार्टनर आहे, त्याच्यामुळे आमचं वैचारिक स्वातंत्र्य आम्हाला आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची गोष्ट हिंदुत्ववादी आहे, हे सगळं आहे. मग आता काय करायचं? आपण नॅचरल पार्टनर जरी असलो तरी इथं विरोध करायचा आहे. कारण काय, आपल्याला जर एकटं पाडत असतील आणि असली shivsena म्हणून आपलेच दात जर पाडणार असतील, जसं नगर परिषदमध्ये केलं, नगरपंचायतमध्ये केलं, उघडपणे बोलून दाखवलं, लोटस ऑपरेशन केलं, आपल्याला ज्या पद्धतीने खरेदी केलं तीच पद्धत आता कल्याण डोंबिवलीसह इतर कोकणामध्ये वगैरे ती सुरू केली, इकडे marathwada त, विदर्भात सगळीकडे ते सुरू केलं. मग आपण आता या ही संधी मिळालेली आपल्याला, आणि आपल्यावर जर घाव टाकायला निघालेले असतील तर मग आपल्याला ही संधी आलेली, आपण ती त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. मग त्यांनी विरोध केला. दादा भुसे काल बोलले, तिथं आंदोलन देखील केलं शिवसैनिकांनी की हे वृक्षतोड होऊ देणार नाही म्हणून. हे असं सगळं चाललेलं आहे. मग दुसरीकडे काय आलेलं आहे, नितेश राणे, तुषार भोसले, गुणरत्न सदावर्ते ही जी काही ब्रिगेड आहे ही ब्रिगेड कामाला लागलेली आहे. त्यांनी पर्यावरण वाद्यांना धर्मविरोधी ठरवून टाकलं. आणि कसले नाटकं करताय, सर्व धर्म समभाव, गंगा जमुना तेहजीब वगैरे, ते काही करू नका. ईदच्या बकरी ईदला तुम्ही बकऱ्यांना मिठ्या मारता का, हे पर्यावरणवादी, असं ते नितेश राणे बोलले. हे असं ते सगळं चाललेलं आहे. आता हे जे काही राजकारण आहे, हे राजकारणामध्ये अजून एक गोष्ट काय झालेली आहे, खासदार भगुरे भगरे भास्कर भगरे आणि राजेभाऊ वाजे यांनी थेट संसदेमध्येच प्रश्न केला. आणि मग हिंदू धर्म हा वृक्षांना किती मानतो, झाडांची कशी पूजा करतो, हिंदू धर्मामध्ये काय दिलेलं आहे हे तरी विचारात घ्यायला पाहिजे. असं या खासदारांनी काय केलेलं आहे, थेट दिल्लीमध्ये प्रश्न उपस्थित केलेला आहे. म्हणजे एकूण काय की आता एवढं सोपं नाही. म्हणजे साधू इकडं आग्रह धरणार की आम्हाला तपोवनातच पाहिजे, आणि त्यांना जर तिथं जागा दिली नाही मग ते म्हणजे तांडव करणार ते, आणि त्यांचा तांडव काही आपल्याला परवडणार नाही. आधीच अनेक साधू महाराजांनी विरोध करायला सुरुवात केली की आमच्या मठाची याची त्याची जागा घेऊ नका, तुमचा व्यवसाय करायचा तुम्ही दुसरीकडे करा, काय करायचं ते आमचं आमच्यावर बाला नको. अशा पद्धतीने सरकार कसं आहे धर्मसंकटात आलेलं आहे, आणि त्या धर्मसंकटातून कशी मुक्ती करणार. बरं, ती तपोवनाची जी नव्वद नव्वद एकर जा म्हणजे तपोवन आणि एकूण परिसर जो आहे त्याच्यातली नव्वद एकर जागा ही महानगरपालिकेच्या ताब्यात जरी असली तरी उर्वरित जागा जी ती शेतकऱ्यांची, शेतकरी म्हण म्हणायला लागलेले आहेत आम्ही ती जागा देऊ, परंतु तुम्ही हे जे व्यावसायिकीकरण सुरू केलेलं आहे मग आमची जमीन अधिग्रहित करा आम्हाला नुकसान भरपाई द्या, असं हे सगळं चाललेलं आहे. दुसरीकडे ज्यांचं वृक्षप्रेम खरंच आहे मनापासून त्यांना निसर्गामधला देव परमेश्वर अत्यंत महत्वाचा आहे. त्या परमेश्वर त्या परमेश्वराला साक्षी ठेवून ही जी काही नवीन पिढी आहे नाशिक मधली ती असं म्हणत आहे, तुम्ही बाकीचे प्रश्न सोडवा, इतक्या हजारो कोटींचा खर्च करायची गरज काय तुम्हाला, असं देखील आता ते विचारत आहेत. हे सगळं जे संकट आहे, आता या संकटातून मुख्यमंत्री devendrafadanvis कोणत्या प्रकारचा सामंजस्यपूर्वक मार्ग काढतात हेच आपल्याला बघायचं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.